तो अशी. मग का बजा?
काही नाही.
तुम्हाला दाखवतो आज देवबत्ती झालेली आहे. गाईज, आज फुलं नाहीत, फुलं संपल्या. आणि मी चहा पण पिलेला नाही. इथं कलिंगड काढून ठेवलेलं फ्रीजमधले बघा. आणि इथं भाजी घातलेली आहे. आणि नाश्त्यासाठी आपल्या खिचडी, शेंगदाणा बी भुजून ठेवले. आणि इथं भाजी घातलेली आहे. इथं बटाटे आहेत बघा. आणि इथं कांदे आणले नेवी. गाईज, इथं शेंगदाणे या करून झालेले सोलून बघा. आणि यज्ञेश शाळेत या मोबाईल घेऊन बसले बघा. आता मी खिचडी बनवता. चला. ओलं. नारळ कुठे आणला रे? ये नारळ कुठे आणला यो? किशी आणले का? पोराचा कसा तो? गाईज, मी आता खिचडी बनवता. नाही पण शेंगा आणलेले आहेत, छोटे किस्सा. बटाटे बिटाटे सोलले. चला घालून हे मिरची टाकू. मिरची एक ना, मिरची है एक, मिरची टाकू एक. गाईज, बारीक केला असा मसाला देऊ टाकून. चला, खिचडी बनवायला घेऊ. भाकरी पण भुजल्या. इथं खिचडी झालेली आहे बघा आपली. तो अशी आपण नाश्ता करू. गाईज, नाश्ता करायला मी नाश्ता करता बघा. गाईज, मला नाश्ता करून झालेला आणि मी इथे घेतले रांधाला. इथे याने घेतले मटण, मटण घेतले. इथे घेतले भात. ए, ती उशी इकडं कर. गाईज, कार्तिकाला क्लास आहे बघा आणि एक असं चायनीज खेळलं मस्त. चल ते उचल.
कसली चैन?
यो बघा, इथे झोपले चालले.
जा नाश्ता कर, खिचडी केलं, जा जा मग बस.
काही नाही.
काय नाही. गाईज, आमचं जेवण झालेला आणि मी चालले आता कार्तिक घेऊन. वाजल्यान 1:30 बघा. आणि कार्तिक इथे शाळेत जायला रेडी झालेला. त्याची शाळा 2ची आहे. अय अय अय, गेम चेंजर आहे तो, गेम चेंजर नाही रे. हो. आणि याला घेऊन चालले मी शालन. चला गाईज, माझा चहा पिऊन झालेला आणि वाजल्यान 6 बघा. आणि मी आता बटाटी भरता, कांदा मी भरलं, आता बटाटी भरता. कांदा भरून घेतलं तिथं बघा, कांदा भरला, आता बटाटी भरता. चला बटाटी भरून घेता, भेटतात मग. काही बटाटी पण मस्त आहेत, भारी बटाटी आहेत. हे सगळं लसूण येऊ वरती करायला लागेल, वरती काढून घेऊ. काही बटाटी भरून झालेली आहेत बघा, मी बटाटी भरल्या, मस्त अशी बटाटी भरून झालेली आहे. लसूण लसूण भरला.